भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमध्ये भिडणार. भारत घेणार दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपचा बदला. पहा सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये ए गटामधून भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर ब गटामधून साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमा पात्र झालेल्या आहेत. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांचा सेमीफायनल कोणत्या प्रकारे होऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ब गटामध्ये सर्वांचे मॅचेस झालेले आहेत. तर ब गटामध्ये पहिल्या स्थानावरती आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिकेने तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजयी, तर त्यांचे पाच पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियाचे तीन सामन्यापैकी चार गुण आहेत. तर पहिल्या क्रमांकावरती साऊथ आफ्रिका आणि दुसऱ्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे. आणि ए गटामध्ये न्यूझीलंड सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे आणि इंडिया सध्या दुसऱ्या क्रमांक क्रमांकावरती आहे. तर उद्या इंडिया विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीममध्ये सामना होणार आहे. तर उद्याच्या मॅचमध्ये जर इंडियाने विजय संपादन केला तर इंडियाची टीम पहिल्या स्थानावरती राहील. आणि सेमीफायनलचे समीकरण असे असणार आहे, ग्रुप एमधील पहिल्या क्रमांकावरची टीम आणि ग्रुप बीमधील दुसऱ्या क्रमांकावरची टीम आणि ग्रुप बीमधील पहिल्या क्रमांकावरची टीम आणि ग्रुप एमधून दुसऱ्या क्रमांकावरची टीम असे सेमीफायनलचे समीकरण असणार आहे. तर ग्रुप एमधील पहिल्या क्रमांकावर असणार आहे भारत आणि ग्रुप बीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. अशा प्रकारे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सेमीफायनल लागू शकतो. या दोन्ही टीमांच्या मध्ये सेमीफायनल होऊ शकतो. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे सेमीफायनल तर मध्ये तर भेटतील, नाहीतर फायनलमध्ये तर नक्कीच भेटणार आहेत. तर उद्याच्या मॅचवर कोणकोणत्या टीमांची फायनल सेमीफायनल कोणकोणत्या टीमामध्ये टक्कर होणार आहे हे उद्याच्या मॅचमधून समजणार आहे. जर उद्या भारत जिंकले तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमामध्ये सेमीफायनल होईल. जर उद्या न्यूझीलंड जिंकले तर भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका या दोन्ही टीमांच्या मध्ये सेमीफायनल होईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, उद्याचा सामना कोण जिंकेल आणि भारताविरुद्ध सेमीफायनलसाठी कोणती टीम योग्य आहे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.